इतर मार्केट कमिट्या बघा, मला काय ते बोलायचं नाही, तुषार भेटणे येते आणि पै पै करून आपण पैसे वाचवले, पैसे वाढवले. आज ही मार्केट कमिटी जुन्नर तालुक्याची राहिली नाही, स्वनिधीतून केलेलं आहे. शासनाच्या परवानगी आल्यानंतर सुद्धा थांबलो आणि आत्ता खरेदी खत केलं. आपण खरेदी खत करायला घाई केली नाही आणि खरेदी खत केल्यानंतर आकांड करायला इकडंच काय केलं मला कळलं, नारायणगावला जुन्नरलाच काय केलं. आज जुन्नरला केलं आहो, तिथं मार्केटचं मुख्य ऑफिस आहे, कॅशियर तिथे आहे, चेकबुक तिथे आहे, मुख्य कार्यालय जुन्नर आहे. तिथे केलं, तिथे खरेदी खत केलं ना, DDR साहेबांनी शिक्कामोर्तब केले, चौकशी अहवाल आलाय, महाराष्ट्राच्या पणन संचालकांनी केले. आणि मला तर असं म्हणायचं, मी म्हणेल मला काय टीका नाही करायची, मला कीव येते की जे जुन्नर तालुक्यात झालं नाही, परंतु संजय काळे पण एवढा आणि माझे संचालक सुद्धा काय आम्ही काय शिपूट घातलेलं नाही, गप्प बसलो, त्याचा गैरसमज व्हायला लागला. कोणी समजत असेल दादागिरीच्या भाषेत बोलत असेल, मला जाहीर आव्हान आहे ते बाकीचं जे आहे ते बेकायदेशीर केलं किंवा जे अपमान मार्केट कमिटीचा बदनामी, माझी बदनामी, संचालकाची बदनामी, त्याच्यावर मी कायदेशीर केल्याशिवाय राहणार नाही. ते बोलणार आहे, पण हे बोलतो मी या बाबतीत नम्रपणे सांगतो, आपल्या सही शिकायचा दाखला देतो. आज इथं मी तुम्हाला सांगतो, मला शरददादा सोनवणे हे तालुक्याचे आमदार आहेत, ते एका पक्षाचे आमदार नाही, कोण आमचा विरुद्ध संचालक एका त्याच्या पक्षाचे नाही, ते माझे आमदार आहेत, माझ्या संचालकाचे आमदार आहेत, जुन्नर तालुक्याचे आमदार आहेत. आणि मी 25 वर्ष राजकारण माझं करतो, मी प्रत्येकाचा प्रोटोकॉल ठेवलेला आहे. मी माझ्या 25 वर्षाच्या काळात कुणी सांगावं की मी वैयक्तिक कोणाही नेत्याविरुद्ध कोणत्याही पक्षाच्या ना मागे ना पुढे जाहीर बोललेलं नाही. मी पण सभापती आहे, मी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आदरणीय अजित पवार साहेबांबरोबर काम करतो. मार्केट कमिटी तुमच्या आशीर्वादानं मी 25-22 वर्ष काम करतो. दादा सहकार महर्षी दादासाहेब काळेंनी मार्केट कमिटी केली म्हणून भावनिक नातं आहे. जसं सचिन दादाचं आहे म्हणून शेठ सरकारने स्थापन केलं, जसं वल्लभ शेठ त्यांचे योगदान ही भाव हे आहे, त्याचा गैरफायदा कोणी घेऊन येऊ का? संजय काळे गप्प बसतो, केबील कोण काय काय बोलायला लागलं, काय काय बोलायला लागलं. मला आत्ता यूट्यूबला कळलं की मला कोणी टाकलं की आज सतीशला आपलं शरददादा म्हणाले सोनवणे आमदार, मला टीका नाही करायची, ते माझे मित्र आहेत, तालुक्याचे आमदार आहेत, पक्षाचे नाही ते. आज पक्ष तिथं विधानसभेत गेलो युपच्या वेळी, त्यांना यांनी गैरसमज माझ्या सन्माननीय तक्रारदार संचालकांनी काहीतरी सांगितलं असेल, त्यांनी टाकलं की अजितदादा पण असं पाठिंबा देणार नाही, नाही नाही. मी त्यांना सांगू इच्छितो की दादा, तुम्ही संतोष चव्हाणचे किंवा एकनाथ शिंदे गटाचे मनसेचे आमदार नाही, तुम्ही संजय काळेचे कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या जनतेचे आमदार आहेत. तुम्ही ज्यावेळी तुम्हाला तुमच्या पक्षाच्या आमदार एका संचालकांनी सांगितलं, मी आता अजितदादांपुढे सुद्धा सांगितलं होतं की दादांनी विचारलं जेव्हा कोर्टाच्या उद्घाटनाला आले तर कोणाचं करता संजयराव काय काय त्रास नाही, म्हटलं हे शरददादाचे पक्षाचे काय करतात ते म्हणजे शरदराव म्हटले, दादा सोनवणे म्हटले अहो संजयराव तुम्ही मला सांगितलं नाही. नाही म्हटलं ठीक, हे दादांपुढे झालेलं आहे की म्हटलं त्यांचा जेव्हा त्यांनी काय सांगितलं तुम्हाला सांगितलं असेल तेव्हा तुम्ही म्हणाल तर संजयराव त्यांना म्हणायला पाहिजे होतं की मी आल्यावर बघेल, आणि सभापती संचालक मंडळ इकडे मी दाखवेल तुम्हाला आमदार म्हणून, पक्षाचं नाही तुम्ही माझे आहे, हे त्यांनी करायला पाहिजे होतं. तसं न करता केवळ तुमच्या पक्षाचा कोण आहे संचालक आहे मार्केट कमिटीचा, की ज्याला आमच्याबद्दल काय त्यांनी प्रिव्हियस पॉईंट आहे जे आहे, मी प्रेमाने सगळं वागलो, त्याच्यावर तुम्ही कॉमेंट केली की दादा सुद्धा पाठीशी घालणार नाही. मी सभागृहाला तुम्हाला सांगू इच्छितो की आदरणीय अजितदादा पवार त्यांच्याबरोबर मी काम करतो. मी मार्केट कमिटी देखील तुम्ही सांगितलं पाहिजे. काही जण म्हणतो माझी पुतीवर कागद तुम्हाला माहिती आहे, ढीगभर कागद आहेत, कपाटभर कागद आहेत, असं करू संजय काळे तुरुंगात घालू, कुठं काय करू, कसं करू. एक माझ्या शिवाजीराव काळेंच्या प्रतिमेला स्मरण सांगतो, आज सोमवार आहे, शंकराला स्मरण सांगतो की मी बेकायदेशीर काम केलेलं नाही, यामध्ये सुद्धा बेकायदेशीर केलेलं नाही. एक जण तर म्हणला पुतळ्यात पैसे घालले. मी शंकराची महादेवाची शपथ घेऊन सांगतो, एवढा संजय काळे नालायक नाही, नीच नाही. तू तर पुतळ्याला विरोध केला होता, ते तिथं वेगळं दाखवतो, इथं तिथं जयसुख साहेब आहे, सगळं आहे. अहो, सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया, देशाचं सर्वोच्च न्यायालय, हायकोर्ट मुंबई सर्वोच्च महाराष्ट्रातलं, यांनी दोन दोन वेळा रघुनाथ आबाजी लेंडे, मला नाव घ्यायचं हे त्यांचं मुलगा मला काय बोलतात, मला त्याचं खालच्या पातळीवर किती जावं, 40 लाख 53 लाखाचा मुरुमाचा अपराधापर 40 लाख रुपये त्यांच्या खात्यावर, मुलाच्या त्यांच्या खात्यावर आहेत आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हा कुठे, गुन्हा रजिस्टर नंबर, हा FIR number 307 2017ची केस दाखल शासनाने केली, संजय काळे नाही, संचालकांनी नाही. आणि डीआरने अपात्र ठरवली. सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया यांनी दोनदा अपात्र ठरवली, महाराष्ट्राच्या हायकोर्टाने अपात्र, त्याचे पण निकालपत्र देतो. आणि त्यांनी काय काय म्हणले की तुम्ही अपराधापर केली 50 लाख रुपये डायरेक्ट त्यांच्या खात्यावर आहे. त्यांनी त्याचे एक्सप्रेशन काय बोलू द्या, मुलाच्या खात्यावर मार्केट कमिटीचे पैसे आहेत. माझ्या वडिलांची शपथ घेऊन सांगतो, साला तुळशीराम शेठ पण होते, सीताराम शेठ होते, एक पैसा संजय काळे खाली. एवढा नारायण नाही रे, मी 10 लाख 15 लाख द्यायला तयार आहे, एवढा हलकट नाही मी. अरे ज्यांनी जमीन या विधवा बायांच्या जमिनी लुबाडून घेतल्या, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही. ज्यांना पैसे नाही दिले, खरेदी खरेदी केली, त्यांनी बोलावं. ज्यांना सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया, ज्यांनी हायकोर्ट महाराष्ट्रातलं दोनदा दोनदा तीनदा तीनदा दोषी ठरवलं, संजय काळे नाही हो, त्यांनी बोलावं, त्यांनी बोलके भाऊ. आता म्हणले मला कोणतरी म्हणलं, म्हणले तुरुंगात तुम्ही जाईल आता संजय काळेला, अरे आता कर ना बाबा, काय कागद बाहेर काढ, सगळी काढून झाली, तुरुंगात गेला कशाला? मला बोलायचं नाही, मी आजपर्यंत बोललो नाही. माझ्याकडे लोक अनेक आली, मी आजपर्यंत कधी वाईट बोललो नाही. तर शरद दादाला सांगणं मी तुमचा आहे, सगळं काय होतं. हा ते राहिलं या निमित्ताने. ज्यावेळी रमेश अप्पा थोरात यांचा मागच्या 15 दिवसापूर्वी 3 आठवड्यापूर्वी प्रवेश होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात, तेव्हा महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सुरेश अण्णा घुले, आमचे पुणे जिल्हा बँकेचे संचालक भालचंद्र जगताप, भरणे मामा पण होते, यांच्याबरोबर मी तिथे गेलो दौंडला आणि परवानगी असताना की हे असं चाललंय म्हटलं बरोबर नाही. आणि आशाताई सुद्धा ती माझी बहीण हुशार आहे खरं, माहिती ते तिला हुशार, तिला माहीत नाही काही तरी पाहत नाही काय नाही, आजारी आहे, आली त्यांना लगेच सामील झाली, तिला माझी विनंती आहे, हुशार आहे फार. मी रावळ साहेबांना काय होतं ते दिली, सगळ्यांना दिली, ते पाहिलं ते याला याला हुसकून लावेल आणि शरदादा हुसकून लावेल. तर आता मी अजित पवार साहेबांना पत्र दिलं, मी इनोड आउटोड आहे की दादा असं असं झालं तर तक्रार अर्ज झाल्या, तिकडे ते सहकार्य होण्याची विनंती आहे. दादांनी सुद्धा राहुल साहेबांना सांगितलं, पणन संचालकाला सांगितलं आहे आणि ते खरेदी खत झालेलं आहे. एकही बेकायदेशीर नाही. अरे काय बोलता ते आपण नुकसान करणार, तुम्ही काय बोलता, संस्थेची बदनामी करता. तुम्ही माहितीचे आहे, तुम्ही हुशार आहे, मला मी नाही टीका करणार. आणि जर तुम्ही आज समाज ऐकलं काय केलं ते सगळं आता नाही सोडणार. एवढं आमचे सगळे संचालक तुम्ही संस्थेची बदनामी करताना आमची इथपर्यंत हे सगळं आहे, कुणी करावं, काय केलं, कुठं केलं, काय काय सगळं तिकडं गैरसमज पसराव, हे सगळं सही शिकायला लागला देतो तुम्हाला आणि प्रोसिडिंग करता येते का व्हायरल? संजय काळे यांनी खरेदी खत निविदा न केलंय का? महाराष्ट्र पन्नास हजार परवानगी नसताना केलंय का? किमती बघू, जमीन बघा. आणि पणन संचालक आणि आज जयकुमार रावळ साहेब भाजपचे आहेत, मी तर माहितीच आहे, मी दादाबरोबर काम करतो, हे दादाने सांगितलेलं आहे. शरद दादाला माहीत नाही, ते म्हणले की संजय काळेंना, अरे मला दादा त्यांच्याबरोबर काम करतो, मी बेकायदेशीर केलंच नाही, भविष्यात करणार नाही, हा भविष्यात करणार नाही. आणि परत अजून एक सांगतो, हाईट आहे ही जे म्हणतात ना कोण गेंडे का लेंडे, काय नाव त्याचं, लेंडे, ते असं करेन तसं करेन मोरक्यान सगळं ते आठवण करून द्यायला लागतं, विसरतं सगळं. यांचं पुणे जिल्हा बँकेला विरोध केला, आम्ही असं करू, भरणे मामाच्या याला स्थलांतराला विरोध केला, ते म्हणले डिव्हिडंड कमी होईल. पहिल्या असं आमचं धोरण आहे, वल्लभशेठ बेनके साहेबांची जागा होती नांदगावला, पहिल्या मजल्यावर आपण नांदगावला ग्राउंड फ्लोअरला घेतली, ते बिचारांनी विरोध केला नाही आमदार असताना देखील. धोरणे जिल्ह्यात धोरणे मी त्या भूमिकेतून घेतली, माझं काय होईल कधी बोललो नाही. तिथं निषेधाच्या घोषणा केल्या, मंत्र्याबरोबर घोषणा केल्या, विरुद्ध आहे. आणि लोकांनी निषेध असं लावला की म्हणले आता डिव्हिडंड कमी होईल, जागा गेल्यामुळं, बँक जागा गेल्यामुळं उत्पन्न कमी होईल, म्हणून संजय काळेचा निषेध. आणि अरे बाबा ते बोला म्हणून म्हणतोय, मला काय जायचं नाही. सोसायटीचं, पिंपळवंडी सोसायटीचं धान्य औषधाचं दुकान होतं, ते धान्य औषधाचं दुकान स्वतःच्या मुलाचं धान्य औषधाचं दुकान टाकलं, ते बंद केलं. आणि कुकडी कॅनलमध्ये आता ते मोजणीला विरोध केला, तिथं बंगला बांधलाय. कुठं काय केलं मला त्याचं नाही बघा, मला चांगली कामं करायची वेळ नाही, पण हे आता बोलणं भाग आलं. भरणे मामाने तिथं विरोध केला, स्वतःचं हे केलं, स्वतःचा डिव्हिडंड खताचं औषध दुकान बंद केलं आणि हे सगळं केलं. मी काय बोलतो, आणि शरददादाला सांगतो की मी दादांच्या कानावर घातले, तुम्ही सगळे तालुक्याचे आमदार आहेत. परत शरददादाला मला जाहीर या निमित्तानं बोला, तुम्ही आजपर्यंत बोललो नाही. शरददादांची क्लिप व्हायरल झाली, आमदार, मी त्यांना भेटायला गेलो की संध्याकाळी मनमानी करतात आणि माझं बेला गोडाऊनचं असतील कोणी संचालक आमचे बेल्याचे, मला वाटतं लवशेट आहेत, अजून दुसरे आहेत, लवशेट आहे ना अजून आहेत दुसरे आहेत, की माझं नाव नाही टाकलं प्रोटोकॉल. मी जाहीर सांगतो लवशेट आहेत, अजून आपण आपल्याला पण सांगतो, खात्री करावी, मी प्रोटोकॉल पाळणार आहे. मला सगळ्या नेत्यांबद्दल रिस्पेक्ट आहे, पण आशाताई असो, शरददादा असो, सचिनदादा, अतुल शेठ, मी तुम्ही साक्षीला आहे. मी कधीच विधानसभा लोकसभा असो, अमोल कोल्हे आहेत, मला त्याचा अभिमान आहे, प्रत्येक वेळी फोटो टाकतो, सगळ्यांचे टाकतो. आणि तालुक्याचे आमदार आहेत, त्यांचा कधी मी केला नाही प्रोटोकॉल, मी तोडणार नाही, तोडणार पण नाही.
माझ्याकडे जेव्हा गोडाऊन पुणे जिल्हा बँकेचा संचालक म्हणून ते म्हणाले तुमच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम करायचा आहे, बेल्या सोसायटीचे सगळे आले, अशोक शेठ गुंजाळ चेअरमन, लवशेठ नव्हते, नंतर दुसरे दोन चार संचालक, जयवंत गोडके सेक्रेटरी आले आणि विनायक शेठ तांबे त्या वेळात योगायोगाने हजर होते. त्यांनी मला पत्रिका दाखवली, असं असं मी म्हटलं महाराष्ट्राचे सहकार आयुक्त येत आहेत खिलारे साहेब, तर तुम्ही तालुक्याच्या आमदाराचं नाव टाकलं पाहिजे, माझ्या आमदाराचं नाव टाकलं पाहिजे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.